नमस्कार. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत नवीन पाककृती ज्या आलेल्या आहेत त्या प्रत्येक पाककृतींचा तपशील आज आपण पाहणार आहोत. त्या पदार्थांची रेसिपी आज आपण जाणून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला पंधरा प्रकारच्या पाककृती उपलब्ध झालेल्या आहेत. यानुसार आपल्याला दररोज पोषण आहार विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. तर या प्रत्येक पाककृतीनुसार, पदार्थानुसार त्यांच्या रेसिपी आणि त्यात समाविष्ट असलेले घटक आज आपण पाहणार आहोत. व्यवस्थित ते घटक समजावून घ्या. पहिला आहे व्हेजिटेबल पुलाव. कृती: तांदळाच्या दीडपट पाणी उकळत ठेवून त्यात गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ, लिंबाचा रस, साखर, तेल घालून चांगले उकळा. नंतर बारीक चिरलेल्या भाज्या, गाजर, फ्लावर, भिजलेला मटार इत्यादी घाला. तांदूळसुद्धा धुवून घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिश्रणाला उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवा. मंद आचेवर भात शिजू द्या. एक ते पाचसाठी वरीलप्रमाणे घटक त्याचं प्रमाण देण्यात आलेलं आहे आणि सहा ते आठसाठी आपल्याला त्यात समाविष्ट घटकांचं प्रमाण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या घटकांच्या प्रमाणानुसारच आपल्याला व्हेजिटेबल पुलाव ही पाककृती करायची आहे आणि विद्यार्थ्यांना त्याचा आस्वाद द्यायचा आहे. दुसरी पाककृती आहे मसाले भात. कृती: सर्वप्रथम तांदूळाच्या दीडपट पाणी घेऊन त्यात बटाटा व भिजवलेले मटार घाला. त्यानंतर तांदूळ सोडून उरलेले सर्व जिन्नस घाला. पाण्याला उकळी आल्याच्या पाच मिनिटांनंतर तांदूळ घालून मंद आचेवर भात शिजू द्या. आणि एक ते पाचसाठी वरीलप्रमाणे प्रमाण देण्यात आलेलं आहे. आणि आता पुढे सहा ते आठसाठी मसाले भातासाठी या तक्त्याप्रमाणे प्रमाण देण्यात आलेलं आहे. कृती सारखीच आहे. तर पहा, आपले जे भात शिजवणारे आहेत त्यांना तुम्ही ही कृती आणि प्रमाण व्यवस्थित समजावून द्यायचं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना हा पोषण आहार मिळेल. तिसरी कृती आहे मटार पुलाव. कृती: मटार रात्रभर पाण्यात भिजवून बाहेर काढा. तेल गरम झाल्यावर त्यात आलं लसूण पेस्ट, कांदा चांगला परतून घ्या. नंतर यात कोथिंबीर घालून तांदळाच्या दुप्पट पाणी घालून उर्वरित जिन्नस घाला. मिश्रणाला उकळी आल्यावर त्यात मटार, तांदूळ घाला. थोडा वेळ हाताने चाळवून नंतर मंद आचेवर शिजवून घ्या. एक ते पाचसाठीची ही कृती आहे आणि ही पुढील कृती सहा ते आठसाठीचे जे प्रमाण आहे ते प्रमाण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर मटार पुलाव या खाद्यपदार्थामध्ये समाविष्ट घटक आणि त्यांचे प्रमाण आपल्याला व्हिडिओ पॉज करून समजावून घ्यायचे आहेत. ओके.
पुढचा पदार्थ आहे मुगडाळ खिचडी. कृती: मुगाची सालाची डाळ व तांदूळ एकत्र धुवून दुप्पट पाण्यात भिजवत ठेवा. नंतर यात तेल, हळद, मीठ, गरम मसाला घालून ढवळून ढवळून शिजवा. शक्य असल्यास कढीबरोबर खायला द्या. एक ते पाचसाठी खाद्यपदार्थातील घटक आणि त्यांचं प्रमाण या ठिकाणी देण्यात आलेल्या. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे प्रमाण पहा आणि त्यानुसार तुमचा शापू हा शालेय पोषण आहार तुम्ही शिजवून घेऊ शकता. आणि हा तक्ता इयत्ता सहावी ते आठवीसाठी मुगडाळ खिचडीसाठी आहे. ओके, तर पहा पुढील पाककृती आहे चवळीची खिचडी. कृती: चवळी स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवून वरणासारखी शिजवून घ्या. तांदूळसुद्धा वेगळा शिजवून घ्या. नंतर पॅनमध्ये तेल गरम करून त्यात मोहरी, कढीपत्ता, लसूण चांगला परतून त्यात हळद, हिंग, टोमॅटो घालून पाणी घाला. शिजवलेलं तयार भात एकत्र करा आणि चवीनुसार कोथिंबीर घालून खायला द्या. एक ते पाचसाठी आणि सहा ते आठसाठी खाद्यपदार्थ, त्यातील घटक आणि त्यांचं प्रमाण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. जे घटक प्रमाण लिहायचं आहे ते व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊ शकता. पुढची कृती आहे चना पुलाव. चणे भिजवून बारीक वाटून त्यात हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, मीठ, तांदळाचे पीठ घालून एकत्र करा. तर इथं व्हिडिओ पॉज करा, खालीच्या बाजूला कृती दिलेली आहे ती कृती पहा. खाद्यपदार्थाचे घटक आणि प्रमाण एक ते पाचसाठी या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता या ठिकाणी सहा ते आठसाठी खाद्यपदार्थातील घटक त्यांचे प्रमाण देण्यात आलेले आहे. व्हिडिओ पॉज करून चना पुलाव यातील घटक तुम्ही लिहून घेऊ शकता, त्यांचे प्रमाणसुद्धा लिहून घेऊ शकता. ओके, पुढची जी कृती आहे सोयाबीन पुलावाची, तर या ठिकाणी तक्त्याच्या खालच्या बाजूला कृती देण्यात आलेली आहे, ती कृती पहा. सोयाबीन पुलाव एक ते पाचसाठी जे घटक आहेत त्यांचं प्रमाण पहा. व्हिडिओ पॉज करा आणि हे प्रमाण आणि घटक कृती लिहून घ्या. ओके, आता सोयाबीन पुलावसाठी या ठिकाणी त्यामध्ये समाविष्ट घटक आणि त्यांचं प्रमाण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हे सुद्धा तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊ शकता. पुढील खाद्यपदार्थ आहे मसुरी पुलाव. सर्वप्रथम मसूर डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून भिजवून ठेवा आणि इथं ज्या कृतीमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व कृती करा. घटक प्रमाण एक ते पाचसाठी तुम्ही टिपून घ्या. पुढील घटक आहे मसुरी पुलावसाठी सहावी ते आठवीसाठी त्या खाद्यपदार्थातील घटक त्यांचं योग्य प्रमाण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, ते व्हिडिओ पॉज करून लिहा. ओके, पुढील कृती आहे अंडा पुलाव. तर या ठिकाणी खाद्यपदार्थ त्यांचं प्रमाण कृती दिलेली आहे. तर पहा कोणत्या दिवशी कोणता पदार्थ खाद्यपदार्थ मेनू विद्यार्थ्यांना द्यायचा आहे याची सविस्तर माहिती मागील घटकामध्ये मी मागील व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता आणि त्या नियमानुसार सांगितलेल्या कृतीनुसार तुम्ही विद्यार्थ्यांना ह्या ज्या पंधरा पाककृती दिलेल्या आहेत, त्यातील बारा दिवस तुम्हाला सलग वेगवेगळे पदार्थ विद्यार्थ्यांना खाण्यास द्यावयाचे आहेत. तर तुम्ही मागील व्हिडिओ पाहून बारा दिवस या प खाद्यपदार्थांचं नियोजन करा. कोणत्या दिवशी कोणतं खाद्यपदार्थ किंवा उसळ द्यायची आहे ते सुद्धा पहा. कसं आहे, तीन स्तरावर ही योजना राबवण्यात आलेली आहे. तर ते तीन स्तर कोणते आहेत ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. यासाठी तुम्हाला मागील व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर ती लिंकसुद्धा तुम्ही पाहू शकता आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या शापोहाचं शालेय पोषण आहाराचं नियोजन शाळा स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर करू शकता. ओके, तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी विविध खाद्यपदार्थ, त्या खाद्यपदार्थांच्या कृती सविस्तर अभ्यासल्या आहेत. त्या कृती पाककृतीमध्ये जे घटक समाविष्ट आहेत ते पहिली ते पाचवीसाठी कोणते घटक समाविष्ट आहेत, सहावी ते आठवीसाठी घटक आणि त्यांचे प्रमाण निश्चित करण्यात आलेलं आहे. ते प्रमाणसुद्धा या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या अंतर्गत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते सर्व मेनू कार्ड, त्यांच्या कृती, त्यातील समाविष्ट घटक तुम्ही तुमच्या शालेय स्तरावर लिहून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना रुचकर, स्वादिष्ट, आस्वाद देणारा शालेय पोषण आहार विद्यार्थ्यांना देण्यास तुम्हाला उपयुक्त ठरेल आणि नियमित तुम्हाला वे तुमच्या शालेय पोषण आहारमध्ये नाविन्यता ठेवता येईल आणि नियमानुसार दिलेल्या परिपत्रकानुसार तुम्ही योग्य पद्धतीने आहार विद्यार्थ्यांना पोहोच कराल. ओके, तर या व्हिडिओमध्ये जवळपास पंधरा खाद्यपदार्थांच्या पाककृती म्हणजेच रेसिपी देण्यात आलेल्या आहेत आणि त्या रेसिपीमध्ये एक ते पाचसाठीचे घटक प्रमाण आणि सहा ते आठसाठीचे घटक प्रमाण असे दोन वेगवेगळे तक्ते या व्हिडिओमध्ये देण्यात आलेले आहेत. तर त्या दोन्ही तक्त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा, प्रत्येक पाककृती समजावून घ्या. सुरुवातीला वाचून तुम्ही ती कृती करा, नंतर नंतर आपोआप तुमच्या लक्षात येईल. आणि अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना पोषण आहार देऊन विद्यार्थ्यांना शारीरिकदृष्ट्या सुदृढ, पोषक आपल्याला बनवायचं आहे. तर या शासनाच्या महत्त्वपूर्ण योजनेत आपण सर्वांनी योग्य नियोजन करून, योग्य ती कार्यवाही करून विद्यार्थ्यांना सकस, पोषक, रुचकर, नाविन्यपूर्ण आहार देऊन सहभाग घेऊ शकतो आणि विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभसुद्धा मिळवून देऊ शकतो. तर पुन्हा एकदा सांगते की या व्हिडिओ अंतर्गत तुम्हाला सर्व पाककृतीचं प्रमाण कृती देण्यात आलेली आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही योजना कशी राबवायची, कोणत्या दिवशी काय शिजवायचं ही सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मागील व्हिडिओची लिंक देण्यात येईल. ती लिंक टच करा, तो व्हिडिओ ओपन होईल आणि तुम्ही त्यानुसार पाककृती करून विद्यार्थ्यांना व्यवस्थित शालेय पोषण आहार पुरवू शकता. ओके, तर अशा पद्धतीने ज्या निरनिराळ्या शासकीय योजना आहेत, शालेय स्तरावरचे जे उपक्रम आहेत त्या संदर्भातील माहिती तुम्हाला चॅनलवर उपलब्ध होईल. जरूर सबस्क्राईब करा. Thank you.